या बातमीपत्राचं प्रायोजक आहेत श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचं प्रभाकर स्टील, डॉक्टर श्वेता होले पाटील यांचे वैष्णवी Skin Care and Laser Clinic, Doctor Suryaprakash Rajesh कोठे यांचं कोठेज Gastro Liver Care and GI Endoscopy Centre, SS Baldeva Neuro Sciences and Woman Care हॉस्पिटलचे SS Baldeva Hospital, Doctor BP Ubale यांचे आयुष हॉस्पिटल, सोलापूर. करमाळा पोलीस ठाणेची कामगिरी 50,000 रुपये किमतींचे एक पिस्टल, दोन जिवंत राऊंड केले जप्त. हकीकत अशी की 26/9/2025 रोजी नवरात्रोत्सवाच्या अनुषंगाने करमाळा शहरात पेट्रोलिंग करत असताना अर्जुन गोसावी यांना गोपनीय बातमी मिळाली की मौलाली माळ, करमाळा इथे एक इसम कमरेस पिस्टल लावून संशयास्पद स्थितीत फिरत असल्याची गोपनीय माहिती मिळाल्यानं सदरबाबत पोलीस कॉन्स्टेबल अर्जुन गोसावी यांनी आम्हास माहिती दिली. सदर बातमीच्या अनुषंगाने आम्ही गुन्हे प्रकटीकरण शाखेच्या अंमलदारांना बोलावून घेऊन सदर बातमीच्या अनुषंगाने माहिती व सूचना देऊन योग्य ते कायदेशीर कारवाई करण्याबाबत आदेश देऊन रवाना होण्याबाबत आदेशित केलं. त्यावेळी सदर पथकातील पोलीस नाईक मनीष पवार यांनी दोन इसमांना पंच म्हणून बोलावून घेऊन त्यांना सोबत घेऊन सदरचं पथक हे मौलाली माळ, करमाळा इथं जाऊन तिथं बराच वेळ त्यांचा शोध घेतल्यानंतर अंधारात एका लाईटच्या खांबाच्या उजेडात एक इसम मिळालेल्या बातमीप्रमाणे संशयितरित्या फिरत असताना दिसून आला. त्यावेळी तो सदर पथकास पाहताच कावराबावर होऊन पळून पळून जाण्याच्या प्रयत्नात असताना सदर पथकातील पोलिसांनी त्या जागीच पकडलं. ती वेळ 7:50ची होती. यावेळी सोबत असलेल्या पंचासमक्ष त्याचं नाव, पत्ता विचारला असता त्याने त्याचं नाव अमीन रशीद बेग, वय 33, राहणार मौलाली माळ, करमाळा, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर असं सांगितलं. त्यानंतर त्याच्या अंगझडती घेतली असता त्याच्याकडे खालील वर्णनाचे गावठी बनावटीचं पिस्तल व दोन पितळी धातूचे जिवंत राऊंड असा एकूण 50,000 रुपये किमतींचा मुद्देमाल मिळून आला. मिळून आलेले पिस्टल व राऊंडबाबत आरोपी सदर पिस्टल व जिवंत राऊंड याबाबतचा आपल्याकडे जवळ बाळगायचा परवानगा आहे अगर कसे असं विचारलं असता त्याने तसा कोणताही परवाना नसल्याचं सांगितलं. तो पोलीस नाईक पवार यांनी गुन्ह्याच्या तपासकामी जप्त केला. सदर आरोपीस व मुद्देमालास पोलीस ठाण्यास आणून सदर इसमाविरुद्ध पोलीस कॉन्स्टेबल अर्जुन गोसावी यांनी दिलेल्या फिर्यादीवरून करमाळा पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर 787/2025, भारतीय शस्त्र अधिनियम कलम 3-25 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला. सदर आरोपीचा अभिलेख पाहिला असता आरोपी हा सराईत गुन्हेगार असून त्याच्या विरुद्ध दरोड्याचा प्रयत्न, NDPS act अशा प्रकारचे गुन्हे यापूर्वी दाखल आहेत. सदर गुन्ह्याचा पुढील तपास हा पोलीस हवालदार अजित उबाळे करतात. सदरची कामगिरी पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, अप्पर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर, विभागीय पोलीस अधिकारी अंजना कृष्णा VS, करमाळा पोलीस ठाणे पोलीस निरीक्षक रणजित माने यांच्या मार्गदर्शनाखाली अजित उबाळे, मनीष पवार, वैभव ठेंगल, रविराज गटकुळ, मिलिंद दहीहांडे, अर्जुन गोसावी, योगेश येवले, समाधान भराटे, अमोल रणदिल, गणेश खोटे तसेच सायबर पोलीस ठाणेकडील व्यंकटेश मोरे यांनी केले.
नमस्ते, मी PI Ranjit Mane, करमाळा police Thane. आज रोजी मी आपल्याला अवैध अग्निशस्त्र पिस्टल जप्तीबाबतची माहिती देत आहे. काल दिनांक 26/9/2025 रोजी आम्ही नवरात्र उत्सवानिमित्ताने करमाळा शहरामध्ये पेट्रोलिंग करत असताना आमच्या DBचे पोलीस कॉन्स्टेबल अर्जुन गोसावी यांना अशी माहिती मिळाली की एक व्यक्ती मौलालीमाळ परिसरामध्ये कमरेला अवैध असं अग्निशस्त्र किंवा पिस्टल ठेवून पिस्टल कमरेस लावून तो फिरत आहे. सदरची माहिती मिळाल्यावर सर्व जाऊन जाऊन तिथं आम्ही सापळा लावला. सदर आरोपीला ताब्यात घेतलेला आहे. ताब्यात घेतल्यानंतर आरोपीकडे चौकशी केली असता त्याने त्याचं नाव अमीन रशीद बेग, वय 33, राहणार मौलाली माळ, करमाळा असं सांगितलेलं आहे. सदर आरोपीच्या ताब्यातून एक 50,000 रुपये किमतीचं अवैध असं अग्निशस्त्र पिस्टल आणि त्याचप्रमाणे दोन जिवंत राऊंड पकडण्यात आलेले आहेत. सदर आरोपीवरती यापूर्वीही एक दरोड्याचा प्रयत्नाचा आणि एक NDPSचा म्हणजे गांजा बाळगल्याचा गुन्हा दाखल आहे. त्याचप्रमाणे एक मारामारीचा देखील त्याच्यावरती गुन्हा दाखल आहे. सदरबाबत आम्ही करमाळा पोलीस ठाणे येथे 787/2025 भारतीय शस्त्र अधिनियम कलम 325 प्रमाणे गुन्हा दाखल केलेला आहे. सदरची कामगिरी ही पोलीस अधीक्षक श्री अतुल कुलकर्णी सर, अप्पर पोलीस अधीक्षक श्री प्रीतम यावलकर सर, च्या उपविभागीय पोलीस अधिकारी अंजना कृष्णा VS madam, मी पोलीस निरीक्षक रणजित माने आणि आम्ही आमच्या स्टाफमधील police head constable Ajit Ubale, Manish Pawar, Vaibhav Thengal, Raviraj Gatkul, Milind Dahihande, Arjun Gosavi, Yogesh Yewale, Samadhan Barate, Amol Randil, Ganesh Kote आणि सायबर पोलीस ठाणेकडील व्यंकटेश मोरे यांनी केलेली आहे.
सर, याच्या आधीही जे आता आपण सदरच्या आरोपीचं नाव सांगितलं, त्याच्या आधीही म्हणजे अशाच प्रकारचे अवैध धंदे असतील किंवा अवैध कारनाम्यांसाठी त्याच्यावर गुन्हे दाखल आहेत, तरीसुद्धा हा तो म्हणजे पोलिसांनी पकडलेला परतसुद्धा मोकाट अशा दिसून येतोय.
नाही, आता त्याच्यावरती 14 सालचे दोन गुन्हे दाखल आहेत, त्याचप्रमाणे आणि 24 सालचा हा एक गुन्हा आहे. आता या सदरचा गुन्हा झाला त्याच्यावर आम्ही योग्य ती प्रतिबंधक कारवाई करत आहोत.
सर, जी मौलाली माळ आहे त्या ठिकाणी म्हणजे अशा प्रकारचे जे प्रकार आहेत, म्हणजे चुकीच्या जे काय प्रकार असतील किंवा एक तिथलं ठिकाणच संवेदनशील होताना दिसून येतं आहे.
बरोबर, म्हणूनच आम्ही सदर मौलाली माळ इथं लक्ष ठेवून आहोत आणि सदरमध्ये काही अवैध मिळालं तर आम्ही तात्काळ ते जप्त करत आहोत.
आरोपीला न्यायालयात उभं केलं का?
आरोपी
न्यायालयात उभं केलं.
हा आता दुपारी न्यायालयात PCR कामी उभं करत आहोत. पुढील तपास करत आहोत की त्याने अग्निशस्त्र कोणाकडून आणलेलं आहे किंवा त्याचा आणण्याचा मागाचा काय उद्देश होता, ही सर्व माहिती आता PCR दरम्यान आम्ही घेत आहोत.
म्हणजे त्याच्या ही आता तपास आणखी तसा झालेला नाही.
तपास अजून चालू आहे. आता दुपारी कोर्टात, मान्य कोर्टात हजर करून पुढील तपास करत आहोत.
श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे Prabhakar steel, authorised dealer of Metaroll steel, the power of steel. बांधकामासाठी लागणारे स्टील व बांधकाम साहित्य योग्य दरात मिळतील.
Chettinad, ACC cement, UltraTech, UltraTech liquid, Araldite, Birla Shakti, Bangar, Zuari cement, Doctor Fixit, waterproof expert, Crystal कंपनीचे एएसी ब्लॉक्स, पत्राशेडसाठी लागणारे structural steel, angles, channels, square and round pipe सुद्धा मिळतील आणि इतर बांधकाम साहित्य उपलब्ध. श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील, प्रोप्रायटर राजय्या गज्जम, 9423591259, 8087551679. पत्ता B 12, Padmashali Nagar, MIDC, Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाखे फेवर्स समोर, सोलापूर.